नमस्कार. राशीचक्रामध्ये दुसरी जी रास आहे ती वृषभ राशी. वृषभ राशीमध्ये आपल्याला अनेक प्रकारचे चांगले गुण पाहायला मिळतात आणि वाईटही गुण पाहायला मिळतात, अवगुणही पाहायला आपल्याला मिळतात. विशेष म्हणजे जसं आपल्याला नाव महत्त्वाचं असतं, जसं आडनाव महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे राशीसुद्धा खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या, कारण त्यावरतीच आपलं गुणधर्म किंवा त्यावरतीच आपला स्वभाव हा निर्धारित असतो. आता राशीचक्रामध्ये दुसरी जी रास आहे ती वृषभ राशी. वृषभ राशीमध्ये जो स्वामी आहे तो स्वामी शुक्र मानला गेलेला आहे. वृषभ राशीमध्ये जसं सिम्बॉल आपण म्हणतो तो सिम्बॉल एक वृषभाचा आहे, म्हणजे एक बैलाचा सिम्बॉल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता या वृषभ राशीमध्ये अनेक प्रकारचे मेहनती गुण असतात. जसं वृषभ, जसा बैल मेहनत करतो, जसं आपल्या शेतकऱ्याशी एकनिष्ठ असतो, त्याचप्रमाणे या राशी मेहनतीला एकनिष्ठ असतात. एकनिष्ठतेने हे काम करण्याची प्रवृत्ती या राशीमध्ये असते. या राशीमध्ये अनेक प्रकारचे चॅलेंज स्वीकारण्याचे गुण या राशीमध्ये चांगले असतात. चॅलेंज स्वीकारायला या राशीला चांगलं आवडतं. एखादं निश्चय त्यांनी केला की ते निश्चय पूर्ण करण्याचा स्वभाव या राशीमध्ये जास्त असतो. त्यानंतर क्रिएटिव्हिटी, कॉन्फिडन्स या राशीमध्ये सगळ्यात जास्त पाहायला मिळतं. या राशीमध्ये मेहनत करण्याची खूप जास्त इच्छा असते किंवा मेहनतीने ह्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण करण्याची गोष्टी करतात. त्यानंतर या राशीमध्ये स्टेबल होऊन या दुनियामध्ये किंवा या जगामध्ये राहायला आवडतात किंवा पूर्णपणे स्टेबल घर, गाडी किंवा चैनीच्या गोष्टी, ह्या गोष्टी या राशीमध्ये जास्त यांना वापरायला किंवा राहायला आवडतात. त्यानंतर या राशीला चांगल्या प्रकारचे ब्रँडेड कपडे असतील, चांगलं राहायला किंवा ब्रँडेड राहायला या राशींना जास्त आवडतं. त्याचप्रमाणे या राशीमध्ये परोपकाराचे जास्त गुण असतात. म्हणजे की जिथे गरज असेल, जिथं एखाद्याला मदत करायची असेल त्या ठिकाणी या राशी लवकर जाऊन लवकर जातात आणि त्या गोष्टींना, त्या मदतकारांना मदत करण्याची प्रवृत्ती या राशींमध्ये सगळ्यात जास्त पाहायला आपल्याला मिळते. या राशीमध्ये हाच एक अवगुण आहे की बऱ्याच वेळेला जिथे मदत करायला नको आहे त्या ठिकाणी सुद्धा मदत करायला गेल्यामुळे या राशींचं नुकसान आपल्याला पाहताना मिळतं किंवा राशींचं नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळतं. की अनेक वेळेला काय होतं की ज्या ठिकाणी खरंच गरज नाही आहे त्या ठिकाणी सुद्धा या राशी जाऊन मदत करतात आणि स्वतःचं एक हास्य तयार करतात आणि स्वतःचं एक नुकसान करून घेतात. त्यानंतर या राशीमध्ये जास्त ओव्हरलोड किंवा जास्त त्रास न करता एकदम चांगल्या प्रकारे, म्हणजे एकदम मेहनतीने किंवा एकदम चांगल्या प्रकारे राहण्याचा प्रवृत्ती या राशींमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर या राशीमध्ये शुक्राचे रास असल्या कारणानं पृथ्वी तत्वाचे रास आहे, म्हणजे विशेष स्टेबल पृथ्वी तत्वाची रास कशी आहे की ही राशी एकदम शांततेने, एकदम विचाराने काम करणारी राशी असतात. लक्झरीज ब्रँड वापरणारे, विविध प्रकारचे तेल असतील, विविध प्रकारचे ब्रँडेड कपडे असतील, व्यवस्थित नटनाटकेपणा राहण्याची राशी ही आहे. या राशीमध्ये चांगल्या प्रकारचे जास्त गुण असून या राशीमध्ये विशेष शुक्र हा स्वामी असल्या कारणाने या राशीमध्ये चांगल्या प्रकारचे गुण सुख भोगताना आपल्याला जास्त दिसतात की या राशीमध्ये सुख आणि उन्नतीचे प्रकार या राशीमध्ये जास्त पाहायला आपल्याला मिळतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.